सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव मिळालेला आहे. तर आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चंद्रपूर गंजवड. आवक सहाशे तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक दोन हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट. आवक चारशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक सोळा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक एक हजार पाचशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक पाच हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार प चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक चार हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये.